नांदेड जिल्ह्यात असलेलं हे माहूरगड, दरवर्षी यावर 5 डोंगरांचा वेढा होतो. मग काय, यावर्षी मी सुद्धा आलो आणि पहिल्याच वर्षी एवढा विषारी साप दिसला आणि पुढे जे झालं ते तर अजूनच खतरनाक होतं. तर चला सुरुवातीपासून सांगतो. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, मी आदित्य बोलतोय. आज मी माहूरगडाच्या दरवर्षी होणाऱ्या या वेड्याला जात आहे. जोपर्यंत मी माहूरमध्ये जातोय तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सांगा. आणि हो, जर कोणी यवतमाळ किंवा नांदेडमधून बघत असेल आणि ते किती वेळा माहूरगडावर गेले ते नक्की सांगा. आम्ही माहूरगडाचा सुंदर नजारा पाहून गडावर जातच होतो, पण अचानक आमची लालपरी नाराज होऊन बंद पडली. लेकिन टेन्शन नाही लेने का, कारण आम्हाला ॲटो भेटला आणि आम्ही आलो माहूरमध्ये. आता येथून आम्हाला गडावर सुद्धा जायचं होतं. काय राव, इथं गाडीत बसायच्या आधीच लालपरी बंद पडली. मग काय, दुसऱ्या लालपरीत खूप मशक्कत करून बसलो, पण नशीब एवढं जोरात होतं की हे सुद्धा बंद पडली. हे पाहून काका म्हणाले, नाद करती काय, आता पैदल जाऊ. शेवटी जराही वेळ वाया न घालता आम्ही पैदलच निघालो. रस्त्यावर हे काका दरीत गाडीसोबत काय करत होते ते तर समजलं नाही. I love माहूरचा लोगो बघून निघालो पुढे. रस्त्यावर काही लोक माळ चढत होते, काही लोक गेम खेळत होते. लेकिन आपल्याला काय फरक पडतोय. या डोंगरावर भाविक खूप श्रद्धेने पुढे जात होते. यांना बोलल्यावर असं कळलं की यामध्ये 70 ते 90 वर्षापर्यंतचे आजी आजोबा सुद्धा होते. एकदम भारी वाटत होतं असं या डोंगरात चढाई करत पुढे जाणं. लेकिन एक सेकंड, आम्ही एकटे नव्हतो बरं का, आमच्यासोबत हजारोंच्या संख्येत भाविक होते. गडावर जाताना आम्ही बरेच सुंदर सुंदर नजारे पाहिले. रस्ता सरळ होता, पण माळाने वर चढत शॉर्टकट घेतले. पण हे तर ट्रेलर होता, कारण पिक्चर तर बाकी होती. कारण आम्हाला आता गडावर जाऊन रात्रभर 5 घनदाट असलेले माळ यांचा वेढा घ्यायचा होता आणि आम्हाला हे वेढा करायला पूर्ण सकाळ होणार होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या जंगलाच्या आत चित्ता, अस्वल, साप, विंचू असे खतरनाक जंगली प्राणी होते. पुढे काय झालं पार्ट 2 लवकर येतोय, तोपर्यंत फॉलो करून घ्या.